बदनापूर तालुक्यातील शेलगाव शिवारात 34 वर्षीय युवकाचा लिंबाच्या झाडाला फांदीला लटकलेला अवस्थेत मृतदेह आढळल्याने शहरात एकच खळबळ उडाली होती. पोलीस घटनास्थळी दाखल. बदनापूर तालुक्यातील मृत्यूची सलग चौथी घटना. बदनापूर तालुक्यातील शेलगाव शिवारातील रेल्वे पटरीजवळील चेचानी यांच्या शेतातील लिंबाच्या झाडाच्या फांदीला चंद्रकांत देवीदास मगरे, वय वर्ष 34, राहणार लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांचा मृतदेह गळ्याला दोरीने फाशी लावलेल्या अवस्थेत दिनांक 11 फेब्रुवारी मंगळवारी रोजी सकाळी 9 वाजता आढळले. घटनेची माहिती बदनापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी बीट जमदार रणजित मोरे यांनी पंचनामा केला व प्रेत पोस्टमार्टमसाठी शेलगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. या महिन्यात बदनापूर तालुक्यात चौथी घटना झाल्याने नागरिकात घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार रणजित मोरे हे करीत आहे, अशी माहिती ठाणे अंमलदार RT Veldade यांनी दिली.